काय बायको? तर काही ब्लॉगमध्ये आज 2 दिवस तर ब्लॉग थोडा वेळ राहील असं, नंतर जाईल. तोंडाची भाजी कधी कापलीच नाही वाटतं, म्हणून तसं झालं. नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग मी आत्ता स्टार्ट करतो आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि वरती येऊन जरा आता आराम करत होतो, मोबाईलवर होतो, तर वॉक वगैरे करून आलो संध्याकाळी. आणि हे बघा इथे सोनल झोपली व्यवस्थित शांतपणे. आहे का? मागे टेकून बस ना. ना उत्तर ते उशी आहे मागे बघ. तर आजचा ब्लॉग मीच करतोय कारण की सोनलला आज नाही करायचा मूड आहे. तर गाईस आजचा ब्लॉग आता स्टार्ट केला कारण की जेवण वगैरे झालं, जरा लादी वगैरे इथून पुसून घेतली, कचरा वगैरे मारून घेतला सगळं. आता जरा AC लावून बसलो होतो कारण की आता गरमी खूप होते इथे आणि पुढे पण मुंबईमध्ये गरमी खूप जास्त असणार आहे असं सांगण्यात आलं आहे. तर माहीत नाही अजून किती वर जाते गरमी, बट गरमी खूप जास्त आहे खरंच आहे. हालत खराब होते इतकी गरमी जास्त आहे. काय बायको? हळूहळू मागे जा.
बघ.
डन.
What done?
बरोबर. मग तू झालीस एकदम <laughs> अँगलच्या बरोबर मग तू झालीस.
इथेच आहे.
मग तर गाईस
एवढं.
तर गाईस सोनलचे जरा आज कंबर दुखते आहे काम करून करून, त्यामुळे ती आज ब्लॉग नाही बनवत आहे. काय बायको? <laughs> तर गाईज, ब्लॉगमध्ये आज 2 दिवस तर ब्लॉग सोनलच करत होती, कारण की सोनलला ब्लॉग बनवायला शिकायचं आहे. तेच चालू आहे माझं की सोनलला पण ब्लॉग बनवायला शिकवावं, की ज्याच्याने ती पण थोडं थोडं ब्लॉग बनवेल. बट तिला अजून नाही जमत आहे, नवीन नवीन आहे, नया आहे व नाहीतर मी तिच्याकडूनच करून घेतलं असतं ब्लॉग असं आहे. बट तिला अजून नाही जमत आहे तेवढं की प्रॉपर व्हिडिओ बनवायला, त्यामुळे. बाय बायको, जमतं आहे की नाही?
थोडी तब्येत ठीक नाही.
तब्येत ठीक नसल्यामुळे ती आज ब्लॉग नाही करत आहे. आणि मला पण आता झोपच येते आहे. ऑफिसमध्ये खूप काम होतं, आज जरा लवकर आलो होतो, काम होतं थोडं म्हणून माझं, त्यामुळे.
हात बघ ना कसे झाले ते आज.
हा, ते भाजी तोंडल्याची भाजी कापलीस ना म्हणून झाले ते.
कडक झाले.
<laughs> ते थोडा वेळ असंच राहणार, नंतर जाईल.
कसं तरी वाटतं.
थोडा वेळ राहील असं, नंतर जाईल. तोंडल्याची भाजी कधी कापलीच नाही वाटतं, म्हणून तसं झालं तुला.
कापली अरे.
मग
नाही, मी नाही कापत.
मग कोण कापतं? तू कधी घरी बनवली का भाजी ती?
बनवली रेणूची भाजी.
घरी बनवली तोंडल्याची भाजी?
मला खूप आवडते. पण हे कापताना हे असं होतं.
कापताना काहीच खूप प्रॉब्लेम होतो तोंडल्याची भाजीचा. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंसं काय नाही, बुचकल पाणी पिऊ जरा. तर गाईज, आता ब्लॉग्स तर मी रोजच टाकणार आहे, प्रयत्न तर रोज करेन. आणि दे प्रयत्न तर रोज करेन ब्लॉग टाकायचे. ब्लॉग तर रोजच येणारच आपले. आणि 2-3 व्हिडिओ अजून येतील, त्याचं चालू आहे माझं काम थोडं, त्याच्यावर पण. सोनलची जरा तब्येत ठीक असेल तर तेव्हा मी व्हिडिओ ते बनवेल, त्याच्यावर पण काम चालू आहे. काय गं, बरोबर ना? ते बघा, ती झोपतेच आहे अजून, आता पण झोप येते तिला.
जाम दुखते आज.
ठीक आहे, आराम कर चल.
मम्मी झोपली का तेव्हा बघा.
थांब बघतो. मम्मी झोपली.
हो, AC चालू आहे.
माझ्या जागी.
लागेच नाही.
फोन कर तिला माझ्या फोनवर आणि बोल झोपायला. माझ्या फोनवरून फोन कर ना खाली.
चालेल.
का?
बरं.
दे लावतच आहे मी बोलतो. लाव आणि स्पीकरवर टाक. लाव आणि स्पीकर टाक ना मम्मीचा फोन. नाही ते इथे मी बोलतो.
ना.
हॅलो, हां आवर नाही. हां हां हां, आवरून घे चल, आवरून घे. बाकी हे काम ते करून घे ना. तर गाईस नाही चार्जिंग नाही माझ्या फोन.
काय झालं? फोनला चार्जिंग नाही तुझ्या.
लाव ना इथे, आपल्या इथे चार्जर आहे तिचा.
कसं लावशील एका हाताने?
लावेल ना त्यात काय, ट्राय करू मग एक हाताने लागतो. लागला.
नेट बंद करून टाक म्हणजे तुझं पटापट होईल.
हो,
आता कधी कंटिन्यू.
नेट बंद केल्याशिवाय फ्लाईटमध्ये टाकतो.
आवर लवकर, झोपायचं आहे मला.
हां झोप ना मग.
अहो तू व्हिडिओ बंद कर ना, आवर ना यार PRATHAMESH.
हो हो, झोप झोप चल. तर चला गाईस, जातो मी झोपायला.
झोपू दे ना प्लीज यार. मला नाही होत आता.
याची तब्येत थोडी ठीक नाही त्यामुळे हिला झोपू दे, मी पण जातो झोपायला. तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ आवडला आहे की नाही असं बोलणार नाही मी, पण इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी ट्राय करेन सकाळपासून ब्लॉग बनवायचे, तर ते ब्लॉग जर बनले तर मी नक्की ते पण टाकीन, त्याचे पण टाकीन. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
हवा कुठे गेली?
बाय.
हवा कुठे गेली? काय?